मोलखेड्यात सिमेंट रस्ते घोटाळा, इंजिनियर आणि सरपंचाच्या संगनमतानं थातूरमातूर काम, रस्त्यांची बिले रोखण्याची ग्रामस्थांची ठाम मागणी. सोयगाव तालुक्यातील मोलखेडा गावातील ग्रामपंचायत अंतर्गत 25/11/2025 रोजी करण्यात आलेल्या सिमेंट मुख्य रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणावर निकृष्ट साहित्य आणि कमी दर्जाची सिमेंट वापरल्याचा धक्कादायक आरोप गावकऱ्यांनी केलाय. रस्त्याचं काम गुणवत्ता चाचणी न घेता आणि दर्जा तपासणी न करता घाईघाईत पूर्ण करण्यात आलं असून रस्ता वापरण्यात येण्याआधीच तडे जाणे आणि तुकडे पडण्यास सुरुवात झालेली आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी थेट आरोप केला आहे की कामाचे इस्टिमेट जाणीवपूर्वक पाळले गेले नाहीये, तर इंजिनियर सरपंच यांच्या संगनमतानं मनमानी पद्धतीनं ठेकेदाराला मदत करून लाखांच्या निधीत अपहार करण्यात आलेला आहे. याविरोधात ग्रामपंचायत सदस्य कैलास शेळके आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील शिनगारे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयास लेखी निवेदन सादर करून रस्त्यांची बिले काढू नयेत, दोषींवर तत्काळ कारवाई करावी आणि कामांची स्वतंत्र चौकशी करावी अशी कडक मागणी केली आहे. गावकऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की रस्ते काही दिवसांनी नाही तर काम चालू असतानाच खराब होऊ लागले. हे काम गाव विकासासाठी नाही तर अपहारासाठी केलेलं दिसतंय. ग्रामस्थांचा रोष एवढा वाढला आहे की अधिकाऱ्यांनी चौकशी न केल्यास मोठा आंदोलनाचा इशाराही देण्यात आलेला आहे. दरम्यान गावातील रस्त्यांच्या प्रत्यक्ष दृश्यांचे व्हिडिओ, स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया आणि तुकडे आणि उखडलेले भाग हे माध्यमांना देण्यात आले असून यामुळे या कामावर मोठा प्रश्नचिन्ह उभा झालेला आहे. या प्रकरणाची तातडीनं चौकशी करून निकृष्ट काम करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मोलखेडा ग्रामस्थांची आणि ग्रामपंचायत सदस्यांची एकमुखी मागणी आहे.
काय नाव भाऊ तुमचं?
माझं नाव सुनील प्रभाकर शिंगारे, मोलखेडा, तालुका सोयगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या गाव आमच्या गावामध्ये सिमेंट ग्रामपंचायत अंतर्गतमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक आणि इंजिनियर यांचं मिलीभगत असून रोडचं काम चालू आहे.
काय काय समस्या आहे तुमची?
त्यांनी 4 दिवस झाले रोड करून, त्या रोडला आतासुद्धा गड्डे पडलेले आहे. तर त्यांचे वरून चौकशी व्हावी ही आमची नम्र विनंती. पूर्ण रोडले गड्डे, 210 मीटरचा रोड आहे तर तो 250 किंवा 260च भरू शकतो. 210 मीटरचा रोड आहे पूर्ण.
काम चालू असताना इंजिनियर वगैरे आले नाही का?
इंजिनियर वगैरे कोणीच नाही आले होते इथं. आणि
मग काम काम कोण करतो या?
काम सरपंच.
ग्रामपंचायत अंतर्गत काम चालू आहे का?
हा, ग्रामपंचायत अंतर्गत काम चालू आहे. सरपंच काम करतोय. हो सर, खाली 2 इंच माल टाकलेला आहे, मातीवर माल टाकलेला आहे पूर्ण.
कशामार्फत आहे काम?
काम हे डोंगरी भागातून आहे.
डोंगरी जिल्हा परिषद.
हो.
बरं, मग आता काय सांगणं आहे तुमचं?
आमचं सांगणं की बा रोडचं काम हे करणं, बिल नाही लिंगावं.
हां,
रोड पूर्ण क्लिअर व्हावा.
या रोडाची बोगस कामात चौकशी करण्यात
पूर्ण बोगस काम आहे, पूर्ण बोगस काम आहे. कामाचं कोणतंही बिल न लिंगा, ही आमची नम्र विनंती.
बिल बा जोपर्यंत पूर्ण काम सुरळीत करून देण्यात यावे तोपर्यंत काम अटकवण्यात यावे, यांचा बिल अटकवण्यात यावी.
हा, बिल अटकवण्यात यावे.
आता पूर्ण काम झाला का?
नाही, पूर्ण झाले ते म्हणता झालं म्हणता पूर्ण काम.
हां,
कामाला आता 4च दिवस झाले रोड होऊन त्याला खड्डे पडले रोडला पूर्ण.
बरं बरं.
2 इंच माल टाकलाय फक्त, डायरेक्ट खाली खडीने, गिट्टीने, रेतीने, फक्त खत आणि माटी मिक्सचर करून टाकून दिलं.
प्रतिनिधी दिलीप मोरे, झुंजार जनता, सोयगाव.
ZUNJAR JANTA News, not just talk but talk of Patla.